प्रामुख्याने आज आपल्याला बोलवलं की यावेळेचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्प मांडत असतानाच पंतप्रधान महोदयांनी एक योजना घोषित केली देशभरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या योजनेचं नाव प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना देशभरातल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या दृष्कातून ही योजना जाहीर करत असतानाच देशातील निवडक शंभर जिल्ह्यांचा समावेश या जिल्ह्यांत या योजनेअंतर्गत करण्याच्या धोरण त्यावेळेला अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी मांडलं होतं त्याच वेळेला अर्थसंकल्पामध्ये विस्तृत चर्चा होत असताना या खात्याचे मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी सुद्धा मांडलेलं होतं जे दीर्घकाळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्याचबरोबर ती अर्थसंकल्पावरील चर्चेच्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या योजनेचा आवर्जून उल्लेख केला कारण तुमचा आणि माझा रायगडचा जिल्हा हा एकेकाळचा भाताचा कोठार म्हणून ओळखला जाणारा जिल्हा औद्योगिकरण नागरीकरण उत्तर रायगडमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलं परंतु पनवेल उरणचा अपवा सोडला उरण तालुक्यामध्ये तर प्रचंड प्रमाणावरती प्रकल्प आज भारत सरकारचे राज्य सरकारचे जे एन पी टी सारखं अत्याधुनिक बंदर सिंगापूर पोर्ट असे वेगवेगळे त्या ठिकाणी जमीनच आज फार शेतीसाठी राहिली नाही पनवेल तालुक्यातला काही भागच जमतेम राहिला असेल कर्जत तालुक्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा औद्योगिकीकरण वाढले खालापूरमध्ये पण तरीसुद्धा तिथे शेतीचं उत्पादन करणारा वर्ग आहे पण पेण अलिबाग मुरुड सुधागड रोहा माणगाव तळा मसाळ शिवर्धन आणि आपला महाड पोलादपूर या सगळ्या परिसरामध्ये अजूनही शेती आणि शेतीवरच्या उत्पन्नावरती अवलंबून असणारा वर्ग मोठ्या प्रमाणावरती आहे पण मी त्यावेळेला विनंती केली होती की माझ्या रायगड जिल्ह्याचा समावेश <coughs> या योजनेअंतर्गत करण्यात यावा आणि मला सांगायला आनंद होतो आहे की या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी मला कालच पत्राच्याद्वारे चोवीस सप्टेंबरला मला त्यांनी पत्र दिलं की आपला रायगड जिल्ह्याची निवड हे धनधान्य कृषी योजना अंतर्गत त्या ठिकाणी भारत सरकारने जे शंभर जिल्हे निवडलेले आहेत त्या शंभर जिल्ह्यांमध्ये आपल्या रायगड जिल्ह्याचा समावेश हा माझ्या विनंतीनुसार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे यामध्ये आपल्या जिल्ह्यांतील गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी तीन घटकाचा विचार करण्यात आलेला आहे कमी पीक उत्पादन कमी पीक लागवड आणि कमी पत पुरवठा हो या योजनेमुळे रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या खरीप आणि रब्बी दोन पिकं आपल्या जिल्ह्यात आहेत इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या काही तीन पिकं घेतली जातात काही ठिकाणी चौथं पीकसुद्धा अनेक वेळेला फळबागाचं घेतलं जात असतं किंवा तर घेतलं जात असतं पण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने खरीपाचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं रब्बीचं पीक ज्या ठिकाणी आज कालव्याद्वारे पाणी आहे त्या ठिकाणी घेतलं जातं तर त्याच्यातून त्या क्षेत्रामध्ये वाढ करणं पिकाचे उत्पादन वाढवणं आणि पर्याने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ त्याच्यातून होणार आहे यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा भाग आहे की वेगवेगळ्या वित्त पुरवठा संस्थांच्या मार्फत आता याच्यामध्ये अनेक वेळा पतपुरवठा केला जातो सहकारी संस्थांच्या मार्फत विविधकारी सहकारी संस्थांच्या मार्फत एक तर मध्यवर्ती बँक असते नाबार्डच्या अंतर्गत वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँका ज्यांचा पतपुरवठा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ठरवला जातो कृषी पतपुरवठा न ना ते करत असतानाच कर्ज वितरण प्रणाली देखील बळकट करण्यात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती वित्त पुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल पीक उत्पादन पश्चात शेतकऱ्यांच्या उत्पादित झालेल्या मालासाठी ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावर साठवणुकीची क्षमता गोडांच्या मार्फत करण्यात येणार आहे आज आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या गोडाऊनची संख्या ही मर्यादित आहे खूप पूर्वीच्या कालावधीमध्ये गोडाण बांधण्यात आले पण ही नवीन पीक पद्धती नवीन पीक वेगवेगळी संकरित बियाणं आणि इतर नवीन पिकं याच्या मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं तर याचा लाभ होऊन त्या साठवणुकीसाठी सुद्धा नवीन गोदामं ही भारत सरकारच्या योजनेमार्फत त्या ठिकाणी येतील शेतीच्या पाण्याची उपलब्धता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करण्यासाठी सिंचनाची व्यवस्था सक्षम करण्यात येईल आणि त्याचबरोबर ती कमी उत्पादन होणाऱ्या पिकांच्या लागवडीखालील क्षेत्र व उत्पादन वाढ करण्यासाठी या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी फायदा हा होणार आहे सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर एक समितीची स्थापना गठीत होईल जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावरती त्याचे प्रमुख असतील अर्थात खासदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहेस आणि या सगळ्या गोष्टीचा जिल्ह्याचे प्रशासकात प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी याचा आढावा उद्भवणाऱ्या अडचणीचं निराकरण करणे ही प्राथमिक जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती ज्या शंभर जिल्ह्यांच्यासाठी त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे ही योजना सहा वर्षासाठी आहे जी केवळ एक वर्षासाठी नाही तर एक वर्ष राबवण्यात आली आपल्याकडे राबवताना काय अडचणी आल्या काय त्रुटी आल्या शेतकऱ्यांचा सहभाग अड कमी आढळला तर इतर जिल्ह्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी योजना किंवा इतर राज्यांच्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी योजना प्रभावीपणाने राबवली जात असेल इथेसुद्धा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नेऊन <coughs> तिथलं पीक पाहणी तिथलं पर्जन्यमान तिथलं मातीचं सॉईल टेस्टिंग असं करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा मोफतपणाने राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणूनच या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यांतील एका बाजूला नागरीकरण दुसऱ्या बाजूला औद्योगिकीकरण आणि मग उरलेली शेती त्या उरलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न आपण वाढवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये फळबागासुद्धा येऊ शकतात इतरही येऊ शकतं मत्स्य शेती सुद्धा शेतीच्या प्रकारामध्ये मोडते त्याच्यामुळे आपल्याकडे सागरी किनारपट्टीमध्ये शेवर्जनपासून मुरुड तालुका अलिबाग तालुका शेजारचा औरण तालुका मत्स्य शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात येऊ शकतात महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी खाडीलगतची गावं आहेत त्या खाडीलगतच्या गावामध्ये सुद्धा मत्स्यस्थिती आपण आणखीन मोठ्या प्रमाणावरती राबवू शकतो अशा पद्धतीने आपला जिल्हा मला एक लोकप्रतिनिधी नाथ्याने या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून आनंद वाटतो आहे की माझ्या विनंतीला मान देऊन आपला जिल्हा एका बाजूला एक औद्योगिक जिल्हा नागरिककरणाचा मोठ्या प्रमाणावरती विकसित होत असलेला जिल्हा अशा वेळेला मूळ या जिल्ह्याचं जे स्वरूप आहे भाताचं कुटर किंवा कृषीमालाचं उत्पादन करणारा जिल्हा या जिल्ह्याचा समावेश करण्याची संधी मला त्यानिमित्ताने उपलब्ध झाली आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब अमितबाई कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांचे मी मनापासून आभार मानतो की लोकसभा सदस्य म्हणून केलेल्या मागणीचा विचार करत शेतकऱ्यांच्या दुष्काळतून आपल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा ते त्याने लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे वेगवेगळी पिकं म्हणजे भात पिका खेरीज आता वरणसारख्या परिसरामध्ये सुद्धा भात पिका खेरीज अन्य उत्पादन घेणारा एक शेतकऱ्यांचा वर्ग आहे इतर तालुक्यामध्ये कनिकाणची लागवड करणारा एक मोठा वर्ग आपल्या माणगाव तालुक्यामध्ये किंवा रोहा तालुक्यामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये आहे भाजीपालाचं उत्पादन करणारा शेतकरी मोठ्या प्रमाणावरती आहे या सर्वांनाच या योजनेचा लाभ हा नक्कीच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये घेता येईल आपल्यामार्फत आपल्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना हे माहिती व्हावी एवढ्यासाठीच आज आपल्या महाडसारख्या <coughs> तालुक्यात जिथे एक औद्योगिकरणाचा टप्पा झाला आहे पण फार मोठा टप्पा या तालुक्यातला आणि पोलादपूर तालुक्यातला आजही खाली आहे शेतीच्या उत्पादनामध्ये आहे त्या तालुक्यामध्ये मला सांगताना नक्कीच आनंद होतो आहे आपल्या सर्वांचे मी या निमित्ताने मला जे प्रामुख्याने पत्रकार परिषदेमध्ये आपल्यामार्फत सूचित करायचं होतं त्याचा उल्लेख केला आज मराठवाडा विदर्भ किंवा उत्तर महाराष्ट्र ज्या पद्धतीने पुराच्यामुळे शेतकरी बांधव एकदम जो उद्ध्वस्त त्याचं जीवन झालेलं आहे ती परिस्थिती लक्षामध्ये घेता राज्य सरकारने या बाबतीमध्ये तातडीने पावलं उचललीच पाहिजेत योजना बंद कराव्यात की भारत सरकारच्याकडे या देशाचे कर्तबगार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब अमित भाई यांच्याकडेच हे आपत्ती व्यवस्थापन गृहमंत्री या नात्याने ते त्यांच्याकडे विनंती करून आपण भारत सुद्धा या सगळ्या आपत्तीच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती निधीची मागणी करू शकतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी स्वच्छपणाची मागणी आहे की आज प्रचलित एन डी आर एफ किंवा एस डी आर एफचे जे निकष आहेत या, या संदर्भामध्ये एक निकष भारत सरकारने नक्की केलेत त्याला एन डी आर एफ म्हटलं जातं राज्य सरकारने केले त्याला एस डी आर एफ म्हटलं जातं या निकषाच्या पलीकडे जाऊन यावेळच्या झालेल्या या, या अतिवृष्टीच्या पुराच्यामुळे झालेल्या नुकसाना झालेल्या शेतकऱ्यांना मदत ही राज्य सरकारने तातडीने दिली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे कोण काय बोलतो त्याला उत्तर देण्यासाठी माझ्या जिल्ह्यातले पक्षाचे प्रवक्ते मजबूत आहेत ते त्यांना त्या स्तरावरती उत्तर देतील कारण प्रत्येकाचा उत्तर देण्याच्यासाठी एक स्तर ठरलेला आहे आणि त्याच्यामुळे कोण खालच्या पातीवरती काय बोलत असेल आम्ही आमच्या पक्षाने एक सभ्यता राखलेली आहे आणि त्या सभ्यतेच्या माध्यमातूनच आम्ही वैचारिक याच्यावरती उत्तर त्या ठिकाणी देत असतो पण अनेक वेळेला ती खालची पातळी पाहायला मिळत असते त्याच्याने काय फारसा फरक पडतो अशा तर काय भाग नाही कारण जन जनता ही प्रत्येकाला ओळखते प्रत्येक व्यक्तिमत्वाला ओळखते या जिल्ह्यातील जनता त्यामुळे गेली चाळीस वर्ष या जिल्ह्यामध्ये अशापैकी टीकाटिपणी होऊन माझा वावर अधिक दृढ होत गेला आहे ते मला आभारच मानले पाहिजेत अशा शब्दात कोण काय बोललं असेल तर किनाथराव नेमकं शिवसेनेचा वापर होणार आहेत असं म्हटले माझ्या ऐकण्यात नाही पण मी कुठेतरी काल पाहिलं महापौर महायुती म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक लढवली जाईल अशा पद्धतीची चर्चा आहे आणि शेवटी एक असं असतं की ज्यावेळेला निवडणुकीला आपण एकत्रित सामोरं जात असतो युती म्हणून त्यावेळेला सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण असंच म्हणत असतो की युतीचं बहुमत येईल वगैरे वगैरे परंतु एकनाथरावसुद्धा मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते एका महत्त्वाच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांच्या पक्षाच्या घटनेप्रमाणे ते आज नेते आहेत त्याच्यामुळे त्यांनी मांडलेलं मत हे त्यांच्या दृष्टिकोनातून पक्षाच्या दृष्टिकोनातून जसं आहे तसं महायुतीच्या सुद्धा बैठकीमध्ये चर्चा करण्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं आहे एक असं आहे की गेल्याच आठवड्यामध्ये समन्वय समितीची बैठक झाली ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब होते मी होतो शंभूराज देसाई होते त्यानंतर हसन मुशीब होते दोन सहकारी त्यांच्या पूर्वजीत कार्यक्रमावर नव्हते माननीय चव्हाण साहेब भाजपचे राज्याचे अध्यक्ष आणि उदय सामंत शिवसेनेचे त्या समन्वय समितीचे सदस्य पण एक धोरणात्मक आम्ही असा निर्णय त्याच्यामध्ये घेतो आहोत की या निवडणुका महायुती म्हणून लढवल्या जाव्यात परंतु वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये नगरपालिकांच्यामध्ये ही वेगवेगळी राजकीय समीकरणं आहेत त्याचाही त्या पक्षाच्या जिल्हास्तरावरच्या नेत्यांनी तऱ्हेचा आढावा घ्यावा एक अशी चर्चा आहे की प्रत्येकाने वेगवेगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये आज अनेक जिल्ह्यांच्यामध्ये पालकमंत्री आहेत त्याचा इथला उल्लेख राहील समजा तो काही विशेष भाग नाही तो काहीतरी होईल तर आणि त्या जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्षाचे उदाहरणार्थ समजा सातारा जिल्हा आहे तर सातारा जिल्ह्यामध्ये आज शंभूराव देसाई पालकमंत्री असतील तर भाजपचे पण संपर्कमंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा आहेत असं एकंदरीत या तीन पक्षाच्या मंत्री महोदयांनी जे पालकमंत्री असतील ते आणि संपर्कमंत्री त्यांनीसुद्धा एकत्रितपणाने बसावं त्यांनी त्या त्या जिल्ह्यांतील सर्वांना बोलवावं अशीसुद्धा एक चर्चा त्या ठिकाणी झाली पण त्याला अंतिम स्वरूप का आलं नाही ते अंतिम स्वरूप आमची समन्वय समिती आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे त्या त्या पक्षाचे राष्ट्रीय प्रमुख अशी आमची बैठक होईल आणि त्याच्यातला निर्णय होईल